हॅलो एव्हरीवन, मी विनया टेपे. आज आपण बघतोय must या क्रियापदाची दहा वाक्य. आता must हे काय आहे तर कंपल्सरी करायलाच हवं अशा पद्धतीने जेव्हा बोलायचं असतं तेव्हा आपण must हे क्रियापद वापरतो. पण फक्त कंपल्सरी करायला हवं अशा अर्थीच नाही, पाच उपयोग आहेत जे पाचही उपयोग मी या दहा वाक्यातून आज तुम्हाला सांगते. Must हे पहिल्यांदा आधी कुठच्या प्रकारचं क्रियापद आहे तर modal auxiliary verb. Modal auxiliary verb म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद. सहाय्यकारी क्रियापद must आहे सहाय्यकारी क्रियापद. सहाय्यकारी क्रियापद. ओके, असं आहे must. आता कसं आणि कधी वापरायचं वाक्य सांगते, त्यानुसार आपोआप तुम्हाला समजेल. You must tell the truth. You must tell the truth. You म्हणजे तू किंवा तुम्ही. Must हे इथे सहाय्यकारी क्रियापद आपण घेतलं आहे. मुख्य क्रियापद आहे टेल म्हणजे सांगणे, the truth सत्य. तू सत्य सांगायलाच हवंस किंवा तुम्ही सत्य सांगायलाच हवं. आता सांगायलाच हवं हे जे कंपल्सरी आपण करणं आहे, बोलणं आहे, त्यासाठी आपण must वापरतो. दुसरं वाक्य, she must study hard. She must study hard. She म्हणजे ती, must study अभ्यास करायलाच हवा, हार्ड खूप, तिने खूप अभ्यास करायलाच हवा. She must study hard, तिने खूप अभ्यास करायलाच हवा. आता हे जे आहे करायलाच हवा, परत ऑब्लिगेशन त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. ह्या दोन्ही वाक्यांसाठी सेम काय काम करतं must या दोन्ही वाक्यांमध्ये ऑब्लिगेशनचं काम करतं. आता ऑब्लिगेशन म्हणजे मराठीत बंधन, बंधन आहे अशा अर्थी जेव्हा आपण बोलतो you must tell the truth, तुझ्यावर बंधन आहे की तू खरं बोलायलाच हवंस, सत्य सांगायलाच हवंस. She must study hard, तिच्यावर बंधन आहे एक प्रकारचं की तिने अभ्यास करायलाच हवा, भरपूर अभ्यास. असं जेव्हा आपल्याला ऑब्लिगेशन किंवा बंधन अशा अर्थी बोलायचं असतं त्यावेळेला आपण must हे वापरायचं असतं क्रियापद. आता कसं वापरायचं असतं एक जनरल रूल मी पूर्ण वाक्य झाल्यानंतर सगळ्यात शेवटी सांगते की कशा पद्धतीने रचना काय करायची जेव्हा आपल्याला must वापरायचं आहे. दाहीच्या दाही वाक्यांमध्ये, सगळ्याच वाक्यांमध्ये इनफॅक्ट must घेताना रचना अगदी स्पष्ट असते, एकच असते, ती मी सगळ्यात शेवटी सांगते. ओके, रचना आधी आपण वाक्य आणि त्याची फंक्शन्स किंवा त्याचं कार्य काय आहे must या क्रियापदाचं प्रत्येक वाक्यानुसार ते पाहूया.
आता तिसरं वाक्य, We must vote. We म्हणजे आम्ही किंवा आपण, must vote, vote करणं म्हणजे मतदान करणं. आपण मतदान करायलाच हवं, आपण मतदान केलंच पाहिजे. हां, म्हणजे इंग्लिशमध्ये म्हणायचं We must vote. दुसरं, Everyone must look after old parents. Everyone प्रत्येकाने, must look after, look after असं एकत्र जोडी घेतली की त्याचा अर्थ होतो काळजी घ्यायला हवी. ओल्ड पेरेंट्स आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांची. प्रत्येकाने आपल्या वयस्कर आईवडिलांची काळजी घ्यायलाच हवी. हे असं दोन वाक्य. आता तिसऱ्या आणि चौथ्या वाक्यातून must काय काम करतं, तर ड्युटी म्हणजेच मराठीत कर्तव्य. कर्तव्य आहे ते आपलं. अशा अर्थी जेव्हा आपल्याला बोलायचं असतं तेव्हा आपण must घ्यायचं असतं वाक्यांमध्ये. पहिलं इथलं We must vote, आपण मतदान करायलाच हवं. इनडायरेक्टली अर्थ काय आहे त्याचा, की आपलं मतदान करणं हे कर्तव्यच आहे. ओके. त्याचप्रमाणे Everyone must look after old parents, आपल्या वयस्कर आईवडिलांकडे प्रत्येकाने काळजी त्यांची घ्यायलाच हवी. ते आपलं कर्तव्यच आहे, मुलगा म्हणून म्हणा किंवा मुलगी म्हणून कर्तव्य आहे म्हाताऱ्या आईवडिलांची काळजी घेणं. दोन्ही वाक्यांमध्ये आपण कर्तव्य दाखवतोय आणि कर्तव्य दाखवताना आपण must हे सहाय्यकारी क्रियापद वापरतोय. ओके. आता पुढची दोन वाक्य पाहूया. He must take medicine on time. He must take medicine on time. He म्हणजे तो, must take घ्यायला हवी, मेडिसिन औषधं, ऑन टाईम वेळेवर, त्याने वेळेवर औषधं घ्यायलाच हवीत असा मराठीत अर्थ झाला. पुढचं वाक्य, They must think before spending money. They must think before spending money. They म्हणजे ते, अनेक वचनी सर्वनामे, ते सगळेजण, ते. must think विचार करायलाच हवा, त्यांनी विचार करायलाच हवा. बिफोर आधी, स्पेंडिंग खर्च करणं, मनी पैसे, पैसे खर्च करायच्या आधी त्यांनी विचार करायलाच हवा असा मराठी अर्थ झाला त्याचा. आता ही दोन वाक्य must काय कार्य करतं, तर ते काम आहे त्या मस्टचं to express necessity. To express necessity. Express म्हणजे व्यक्त करणं, नेसेसिटी म्हणजे गरज. गरज व्यक्त करण्यासाठी आपण वाक्यांमध्ये must वापरलं, गरज व्यक्त करण्यासाठी. आता कशा पद्धतीने गरज व्यक्त करण्यासाठी? He must take medicine on time. वेळेवर औषधं घेणं ही त्याची गरज आहे, कारण आत्ता तो माणूस आजारी आहे तर औषधं वेळेवर घेऊन लवकर बरं होणं ही त्याची गरज आहे, म्हणून वेळेवर औषधं घेणं ही त्याची गरज आहे.
They must think before spending money. पैसे खर्च करण्याआधी विचार करणं ही त्यांची गरज आहे. फॉर एक्झाम्पल, समजा ते जरा बेताची असेल परिस्थिती, तर फटाफट पैसे उधळून चालणारच नाहीत. मग पैसे खर्च करायच्या आधी विचार करणं ही त्यांची गरज आहे. तेव्हा आपण must हे क्रियापद सहाय्यकारी क्रियापद म्हणून घेतलं. ओके, आता पाहूया पुढची दोन वाक्य. I must get a P H D degree. I must get a P H D degree. I म्हणजे मी, must get मला मिळायलाच हवी. काय मिळायला हवी? पी एच डी ही डिग्री मला मिळायलाच हवी. पी एच डीचा अर्थ असतो पोस्ट ग्रॅज्युएशन नंतरची ती डिग्री असते, डॉक्टरेट म्हणजे डॉक्टर असं पाठी लागतं, म्हणजे एखाद्या विषयात पी एच डी करणं. फॉर एक्झाम्पल, समजा इंग्लिश हा माझा विषय आहे, बी ए ग्रॅज्युएशन लेवल झाली, M A double graduation level झाली, त्याच्या पुढे अजून शिक् शिक्षण घेतलं, शिकलं, त्याच्या पुढे अजून कमीत कमी तीन ते चार वर्ष की पी एच डी ही डिग्री मिळते. आणि ती डिग्री घेणं ह्या वाक्यानुसार मला मिळायलाच हवी. I must get a P H D degree. P H D degree मला मिळायलाच हवी. खालचं वाक्य, Tara must get a promotion. Tara नावाची मुलगी किंवा स्त्री must get a promotion, तिला प्रमोशन मिळायलाच हवं. प्रमोशन ऑफिसमध्ये जे मिळतं ते वरची पोस्ट, ती तिला मिळायलाच हवी. हां, आता ही दोन वाक्य ह्याच्यात आपण must काय म्हणून वापरलं, काय कार्य आहे त्या मस्टचं, तर ते कार्य आहे to express strong determination. To express strong determination. Strong म्हणजे पक्का, डिटर्मिनेशन निर्धार, अगदी पक्का निर्धार आहे तेव्हा आपण must हे क्रियापद वापरतो. आता कसा निर्धार, तर पहिल्या वाक्यात ह्या इथल्या I must get a P H D degree, मला पी एच डी डिग्री मिळायलाच हवी, याचा अर्थ माझा पक्का निर्धार आहे की ती पी एच डी डिग्री मी मिळवणारच, असं जेव्हा आपल्याला म्हणायचं आहे तेव्हा आपण must सहाय्यकारी क्रियापद घेतलं. त्याचप्रमाणे खालच्या याच्यात Tara must get a promotion, ताराला प्रमोशन मिळायलाच हवं असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा दुसऱ्या कोणाचा तरी तिच्यासाठी तो निर्धार आहे किंवा तिचा स्वतःचाही निर्धार असेल की तिला प्रमोशन मिळायलाच हवं आहे. ते प्रमोशन मिळणं हा जो निर्धार व्यक्त करायचा आहे तो व्यक्त करण्यासाठी आपण must आणि वरसुद्धा पी एच डी डिग्री मिळण्यासाठी ते जो निर्धार आहे तो निर्धार व्यक्त करण्यासाठी आपण must सहाय्यकारी क्रियापद म्हणून तिथे घेतलं. आणि शेवटची दोन वाक्य पाहूया. I think it must be a good movie. I think it must be a good movie. I think मला वाटतं. आता थिंक म्हणजे विचार करणं, पण मी विचार करते असंही बरोबर आहेच ऑफकोर्स, पण आपण मराठीत म्हणताना जनरली आपण म्हणतो मला वाटतं it must be a good movie, ती चांगली मूव्ही असेल किंवा तो चांगला पिक्चर असेल, असायलाच हवा असं मला वाटतं. हां, तो पिक्चर चांगला असायलाच हवा असं मला वाटतं, असा या वाक्याचा अर्थ.
आणि शेवटचं वाक्य, I suppose he is my roommate in hostel. I suppose परत मला वाटतं, माझा अंदाज आहे की he is तो आहे, माय म्हणजे माझा, रूममेट एक रूम शेअर करतात हॉस्टेलमध्ये तसा, ती रूम शेअर करणारा रूममेट, रूम शेअर करणारा पार्टनर म्हणा किंवा मित्र किंवा मैत्रीण म्हणा. हॉस्टेल हॉस्टेलमध्ये, हॉस्टेलमध्ये रूम शेअर करणारा माझा तो मित्र आहे असं मला वाटतं, असा ह्या वाक्याचा अर्थ. ओके, आता ह्या नवव्या आणि दहाव्या वाक्यातून must हे जे आलं आहे ते कशा अर्थी आलं आहे? I am sorry, इथे he must be my roommate असं लिहायचं आहे मला. He must, one second, just let me correct, बरोबर करू दे वाक्य मला. मला इज म्हणायचं नाही, तिथे must वापरूनच वाक्य बनवायचं आहे कारण तसाच त्याचा अर्थ आहे. He must be roommate in hostel. या बी आणि रूममेटच्या मध्ये मी माय हा शब्द घालते, माझा रूममेट असेल असं मला वाटतं. Okay, I suppose he must be my roommate in hostel. I suppose he must be my roommate in hostel. हां, आता इथे must आला आणि इथे पण must आला. या दोन मस्टचा काय म्हणून आपण उपयोग केला आहे, काय कार्य आहे त्या मस्टचं, फंक्शन काय आहे? तर ते फंक्शन आहे to express probability. To express probability. To express म्हणजे व्यक्त करणं, प्रॉबॅबिलिटीचा अर्थ संभाव्यता. संभाव्यता व्यक्त करण्यासाठी आपण must वापरला नवव्या आणि दहाव्या वाक्यात. आत्ता म्हणजे काय केलं ते परत सांगते. I think it must be a good movie. मला वाटतंय की ती मूव्ही चांगली असेल असंच आपण म्हणणार ना, निश्चित आपण बघितली नाही आहे याचा अर्थ मूव्ही, पण बघायच्या आधीच आपलं एखादं मत असतं एखाद्या पिक्चरबद्दल. तसं मी म्हणते की ते मला वाटतंय की ती चांगली असणार आहे मूव्ही, मग ती संभाव्यता आहे, शक्यता आहे की असू शकेल चांगली, but I don't know. त्याचप्रमाणे खालचं I suppose he must be my roommate in hostel. मला वाटतंय की तो माझा हॉस्टेलमधला रूममेट होता, अशा अर्थी ते वाक्य आहे की आता तो माणूस आता समजा बऱ्याच वर्षांची एक पंचवीस वर्ष गेली आणि कधीतरी एखाद्या माणसाला रस्त्यात बघितलं आणि वाटलं की अरे तो बहुतेक माझा रूममेट होता हा हॉस्टेलमधला, पण आता निश्चित नाही माहिती, ब भेटून बोलायला हवं म्हणजे कळेल. असं जे आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपण ते इंग्लिशमध्ये अशा अर्थी वाक्य बनवतो, he must be my roommate in hostel. बहुतेक तो माझा रूममेट होता हा हॉस्टेलमधला असं वाटतंय मला त्याच्याकडे बघून, पण खात्री नाही आहे. तेव्हा आपण म्हणतो संभाव्यता. ओके, आता ही दहा वाक्य, त्या दहा वाक्यांचं must याची पाच कार्य एवढं मी सांगितलं. आता मी तुम्हाला या दाही वाक्यांमध्ये आपण रचना कशी केली, must जेव्हा वाक्यात घ्यायचं आहे त्यावेळेला आपण कशी रचना करायची आहे वाक्यांची ते आपण पाहूया. ओके, ती रचना मी इथे खाली लिहिते.
रचना म्हणजेच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो कन्स्ट्रक्शन किंवा स्ट्रक्चर, काहीही म्हणू शकतो. वाक्याची रचना must घ्यायचं असतं तेव्हा काय असते, तर पहिला आपण घेतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, कर्ता. त्यानंतर आपण घेतो must हा शब्द सहाय्यकारी क्रियापद म्हणून, ओके. आणि त्यानंतर आपण घेतो मेन वर्ब म्हणजे आपलं जे मुख्य क्रियापद असेल ते, आणि पुढे एक्सेट्रा एक्सेट्रा, पुढे काहीही असू शकतं म्हणून एक्सेट्रा इत्यादी. ही आपण रचना करायची आहे, खूप महत्त्वाची रचना must वाक्यांची. कशी रचना आहे? सब्जेक्ट कर्ता अधिक must हा शब्द म्हणजे क्रियापद म्हणून घेतला आहे, सहाय्यकारी क्रियापद, अधिक मेन वर्ब मुख्य क्रियापद. ही रचना प्रत्येक वाक्यात कशी आली आहे झटकन सांगते. You subject कर्ता, must अधिक टेल सांगणे मुख्य क्रियापद. शी म्हणजे ती कर्ता, must अधिक स्टडी मुख्य क्रियापद. वी म्हणजे सब्जेक्ट कर्ता, must हा शब्द आलाच आहे सहाय्यकारी क्रियापद म्हणून, वोट हे मुख्य क्रियापद आहे. एव्हरीवन करताय, must आलंय प्लस लुक आफ्टर मुख्य क्रियापद आहे. ही कर्ता, must अधिक टेक मुख्य क्रियापद. दे कर्ता अधिक must अधिक थिंक मुख्य क्रियापद. आय कर्ता अधिक must अधिक गेट मुख्य क्रियापद. तारा कर्ता अधिक must अधिक गेट मुख्य क्रियापद. आय कर्ता इथे फक्त last two sentences I think आणि I suppose हे दोन आपण भाग पाडतो, त्यांना क्लॉजेस म्हणतात इंग्लिशमध्ये. एक मेन क्लॉज असते, एक सबऑर्डिनेट क्लॉज असते, असा एक प्रकार असतो. मुख्य एक असतं वाक्य आणि एक त्याला जोडणारं, त्याच्या जोडीने येणारं दुसरं वाक्य असतं दुय्यम स्वरूपाचं. असं जेव्हा असतं तेव्हा मात्र आता ह्या वाक्यात I think आणि I suppose दोन्ही आहेत मुख्य वाक्य त्यातली, आणि ह्याच्या पुढे जी आली आहेत ती वाक्य आहेत सबऑर्डिनेट क्लॉजेस. त्या ह्याच्यात ह्या सबऑर्डिनेट क्लॉजेसमधलं it हा आपला कर्ता आहे, must इथे मध्ये आलंच आहे, प्लस बी हे आपलं मुख्य क्रियापद आहे इथे बी. ही हा आपला कर्ता आहे, प्लस must आलंच आहे आणि परत बी आपलं मुख्य क्रियापद आहे. बी हे मुख्य क्रियापद येतं असेल असं म्हणायचं असेल त्यावेळेला, म्हणून तसं त्यानुसार it must be a good movie, ती चांगली मूवी असेल. He must be my roommate in hostel, तो माझा रूममेट असेल हॉस्टेलमधला, ओके. तेव्हा ते आपण बी हे मुख्य क्रियापद म्हणून इथे घेतलेलं आहे. म्हणून रचना सेम आहे, काही फरक नाही, फक्त इथे I think आणि I suppose हे जास्तीचे क्लॉजेस आलेत, बाकी काही वेगळं झालं नाही आहे. Okay, so now I think हे सगळी दहा वाक्य must या सहाय्यकारी क्रियापदाची पाच मेन फंक्शन्स, पाच मुख्य कार्य तुम्हाला नक्की समजली असतील. आणि ही शेवटची रचना तुम्ही जेव्हा वाक्य बनवाल मराठीतून इंग्लिशमध्ये त्यावेळेला कशी कराल ती रचना नक्कीच क्लिअर झाली असेल. रचना तर खरंच सिंपल आहे, सोपी आहे, कारण सब्जेक्ट घ्यायचा, कर्ता घ्यायचा, मग must हे क्रियापद घ्यायचं आणि सहाय्यकारी क्रियापद येते, मग मुख्य क्रियापद एक लागतं जोडीला, सहाय्यकारी आणि मुख्य अशीच कायम जोडी बनते. तशी मुख्य क्रियापद यांची जोडी घ्यायची, त्याच्या पुढे जे काही तुम्हाला म्हणायचं असेल ते वाक्य शब्द पुढे ॲड करायचे. Okay, so everything is simple if you practice. Practice is a must. Practice करायलाच हवी. परत वन्स अगेन एक नवं मस्टवालं वाक्य, Practice is a must. खूप महत्त्वाचं वाक्य आहे प्रत्येकासाठी. Practice is a must. Practice is a must. Practice करायलाच हवी. स्क्रीनशॉट I think तुम्ही काढलाच असेल, मी बाजूलाच उभी आहे, नक्कीच स्क्रीनशॉट सहज काढू शकता. Practice is a must हे कायम लक्षात ठेवा, प्रॅक्टिस ही करायलाच हवी. इंग्लिश तुम्हाला खूप छान बोलायचं आहे त्यासाठी. आणि माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you very much for watching this video today. Bye.